आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज,
आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज,
आम्ही दर्याचं राज.
तर नमस्कार मंडळी, मी mohit koli, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या karanja cha koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आलोय मी आता सुरकीच्या पाड्यामध्ये. कालचा पण तुम्ही ब्लॉग बघितला असेल, सुरकीच्या पाड्यामधल्या दादाच्या घरी गेलेलो, नितिकेश दादाच्या. आज आलोय मी काकाच्या घरी आलोय, गजानन काकाच्या, म्हणजे माझे पप्पाची आत्याचा हा घर आहे, तर तिथंच आलोय. कधी पहिले मी आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलोय मी. तर इथे सुद्धा गणपती आहे, गणपती मांडलेला आहे, त्यांचा देखावा एकदम मस्त बनवलेला आहे. देखावा तुम्हाला दाखवतोय आता. हा बघा, सुंदर असा देखावा बनवलेला आहे. म्हणजे बंदरावर जशा बोटी लागलेल्या असतात, दोन साईडला दोन बोटी, एक नेटची बोट आहे, एक फिशिंगची बोट आहे. ही नेटची बोट आहे आणि या साईडला फिशिंगची बोट आहे आणि दोन साईडला मासे लावलेले आहेत जालीमध्ये आणि मधील गणपती बाप्पा बसलेला आहे बोटीवर. बघताय तुम्ही, एकदम सुंदर असा देखावा बनवलेला आहे आणि खाली मासे टाकलेले आहेत बघा, खूप आहेत आणि मासे टाकलेले आहेत बघा. या साईडला बघा डोल घेऊन जाताना दोन मच्छीमार दिसत आहेत, एकदम मस्त. आणि पाठी सीन बघताय तुम्ही, आणि ते कोलीन बाय बघताय मच्छी विकताना, टोपली वगैरे ठेवलेली आहे.
आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज,
आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज,
आम्ही दर्याचं राज.
तर मंडळी, तुम्ही उजाडामध्ये लोक बघितलात, आता जरा कालोख केलाय तो लुक बघा, असा एकदम भारी लुक येते या लाइटिंगवर, एकदम चमकतंय. पाठचा जो लुक आहे ना तो एकदम चमकतंय, त्याच्यामुळे एकदम भारी लुक वाटतंय. एकदम सिनेरी बनवलेली आहे पाठी सनसेटची आणि मस्त अशा बोटी वगैरे ठेवलेल्या आहेत, एकदम सुंदर देखावा आहे.
आणि हा जो decoration आहे ना ते यांनी बनवलेला आहे. काका, तुझं नाव काय तुझा?
गजानन कोहली.
गजानन कोहली.
हां,
डेकोरेशनची आयडिया कशी आली तुला? म्हणजे
आयडिया मीच अशी सुचवली आयडिया, मीच माझ्या ह्याच्यामध्येच सुचवली आणि बनवला की एक सनसेटचा एक देखावा काढून
जसं आपले बंदरावर होते लुक सनसेटच्या टायमाला, तसे प्रकारचं काहीतरी.
बंदरावर असते तो कोळी लोकांचा तसं टायमाला, हां, तसं निसर्ग एक पाठीमागे दाखवला एक आणि तो एक मी माझ्या मनात आला की मी एक असा एक बनवू शकते आणि मी तो बनवून करून दाखवलं, बनवून दाखवलं.
एकदम मस्त वाटतंय. म्हणजे <clears throat> असं वाटतंय की बंदरावरच आहो आपण, असं वाटतंय. एकदम साईडला बोटी आणि एकदम सनसेट चालू आणि मध्ये गणपती बाप्पा बसलेला आहे, एकदम भारी वाटतंय.
हां, सनसेट.
आणि तुमचं नाव काय?
लवेश.
लवेश. आणि तुझा?
सन्मित.
आणि यांनी खरं तर यांनीच बोलवलेलं आहे आपल्याला, म्हणजे सबस्क्राईब केलं नाही आपल्या चॅनलला. चॅनलचं नाव काय?
Karanja cha koli.
हां, खरं तर यांनीच बोलवलेलं आहे आपल्याला, म्हणजे यांनीच हट्ट केला की मोहित दादाला बोलवा एकदा आणि त्यांचा decoration बघायला. तर एकदम भारी decoration आहे. आणि मी पप्पासोबत आलोय. पप्पाची आत्या लागते ना तुझी?
माझ्या आत्याचं घर आहे.
हां.
हां, विठाबाई पद्मा कोळी यांचं घर आहे. माझ्या आत्या लागते विठा.
तर मंडळी आता पूर्ण फॅमिली जमलेली आहे. नवपाड्यातून सर्वजण आलेले आहेत. काका आलेला आहे, कल्पेश काका आणि चाची आलेले आहे. तर सर्व आलेले आहेत. हे बघा, पूर्ण फॅमिली जमलेली आहे. आणि रिश्माई बघा, रिश्माई बोलत नाही, लाजतंय. बोल रिश्माई, गणपती बाप्पा बोल, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
बोल लवकर.
तर मंडळी आता सुरकीच्या पाड्यातून आलोय मी आमच्या साईनगरला आणि साहिलच्या घरी आलोय, साहिल खाडच्या घरी आलोय. तर त्यांच्या घरी गौर बसते दरवर्षीप्रमाणे आणि गणपती बाप्पा सुद्धा बसतात. 5 दिवसाचे असतात ना?
हो.
5 दिवसाचे गणपती बाप्पा बसतात, म्हणजे उद्या जातील.
हो.
आणि gauri पण उद्या जातील, विसर्जन होतील ना?
हो.
gauri पण उद्या विसर्जन होतील. तर तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो आणि gauri सुद्धा दाखवतो. चला, हा बघा मंडळी गणपती बाप्पा, मकर आहे मस्त आणि मध्ये गणपती बाप्पा बसलेत.
आणि या साईडला गौरी आहे, गौरी आई बघताय तुम्ही. ही कसली मातीचीच असते, लाकडाची आहे, पूर्ण लाकडाची गौर आहे बघताय तुम्ही. 50 वर्ष झाली, 50 वर्ष कंप्लीट झाली आणि तोपासून गौर मांडतायत ते. लाकडी गौर आहे, 50 वर्ष झाली, पंजोबांच्या कालातून म्हणजे मांडत आलेले आहेत, तेव्हापासूनची गौर आहे. पूजन वगैरे झालं आहे सकाळी. गौर म्हणजे चौथ्या दिवशी मांडतो ना आपण, गौर चौथ्या दिवशी मांडत असतो गणपती बाप्पाच्याच बाजूला.
गणपतीला केलं मोदक, गणपतीला केलं मोदक,
गणपतीला केलं मोदक, गणपतीला केलं मोदक.
दिला गणपती देवाला मानू गो, दिला गणपती देवाला मानू गो.
दिला गणपती देवाला मानू ग, दिला गणपती देवाला मानू ग.
पूर धावली गौराई आई गो, पूर धावली गौराई आई गो.
पूर धावली गौराई आई गो, पूर धावली गौराई आई गो.
मानू दिला ग पातरीचा ग, मानू दिला ग पातरीचा गो.
मानू दिला गो पातरीचा गो, मानू दिला गो पातरीचा गो.
भौर मांडीला गणपतीला गो, भौर मांडीला गौराईला गो.
भौर मांडीला गणपतीला ग, भौर मांडीला गौराईला गो.
भौर मांडीला गणपतीला गो, भौर मांडीला गौराईला गो. भौर मांडीला गणपतीला केलं मोदक, गणपतीला केलं मोदक. गणपती देवाला मानू ग दिला, गणपती देवाला मानू ग दिला, गणपती देवाला मानू ग दिला, गणपती देवाला मानू ग.
गणपती देवाला मानू दिला, गणपती देवाला मानू ग दिला, गणपती देवाला मानू दिला, गणपती देवाला मानू ग.
तर मंडळी आज आपण गेलेलो सुरकीच्या पाड्यामध्ये, तिथं आपण मस्त देखावा बघितला, decoration बघितला, म्हणजे koliwadaच बनवलेलं त्यांची. तर आणि त्याच्यानंतर gauri aai बघितली आणि मस्त एकदम सजवलेली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच प्रकारच्या नवीन व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.
आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज, आम्ही दर्याचं राज.
आम्ही मुंबईचं राज,
आम्ही दर्याच राज.
आम्ही मुंबईचं राज.
आम्ही दर्याचं राज.